नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला गाजरचा हलवा ही रेसिपी दाखवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला गाजर खिसायचे नाहीत किंवा काही नाही, तर अगदी झटपट 20 मिनिटांमध्ये म्हणेल तर अशा प्रकारे ही रेसिपी होती. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया व खाण्यासाठी तेवढ्याच चवदार व चविष्ट असा लागतो. तर कुकरमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे व त्यामध्ये अशा प्रकारे गाजरचे स्वच्छ असे धुवून साल काढून मी कट करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर गाजर खिसायचा कंटाळा असेल तर अशा प्रकारे गाजरचा हलवा नक्की करून पहा, अगदी 20 मिनिटांमध्ये तयार होतो. तर तुपामध्ये छान असा परतल्यानंतर 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे थोडासा खवा होता तर तो टाकलेला आहे. खवा टाकणे ऑप्शनल आहे, पण खव्यामुळे खूप छान अशी आपल्या गाजरच्या हलव्याला चव येते. व गाजरचा हलवा तुम्हाला जर लाल चुटूक हवा असेल तर गाजर घेताना लाल घ्यायचं. त्यानंतर एक अर्धा कप भरेल एवढं मी दूध घेतलेलं आहे व हे सर्व मिक्स करून छान असं मी यामध्ये परतून घेणार आहे. त्यानंतर इथे 6 चमचे मी साखर घेतलेली आहे, कारण खवा गोड असतो त्यामुळे साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्यामध्येच आपला गाजरचा हलवा तयार होतो. तर पहा, थंड झाल्यानंतर अशा प्रकारे स्मॅशरच्या सहाय्याने छान असं स्मॅश करून घ्यायचं. आपण खवा टाकल्यामुळे आपला गाजरचा हलवा छान असा दाणेदार व तेवढाच टेस्टी व चविष्ट असा होतो. तर पहा, तयार झालेला आहे आपला 20 मिनिटांमध्ये मस्तपैकी असा दाणेदार असा गाजरचा हलवा. रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया आपण छान अशा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.